नमस्कार मित्रांनो, मी गणेश पवार. मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या हक्काची माहिती या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा जो 17वा हप्ता आहे तो कोणत्या महिन्यात मिळणार आहे, ही संपूर्ण माहिती ही आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला खाली लाल रंगाचा जो सबस्क्राईब नावाचं बटन आहे तो नक्की प्रेस करा, म्हणजे येणारे जे नवनवीन व्हिडिओ आहे ते तुम्हाला लवकरच भेटत जातील. तर मित्रांनो, आता यामध्ये थोडीशी माहिती आपण जाणून घेऊया की जो pm kisan सन्मान निधी योजनेचा 16वा हप्ता होता तो फेब्रुवारी महिन्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना भेटलेला आहे. यामध्ये काही शेतकऱ्यांना 16वा हप्ता भेटलेला नाही आहे. यांचं कारण काय, तर त्यांचं KYC झालेलं नाही आहे किंवा आधार सीडिंग नाही आहे, त्यानंतर ते अपात्र झालेले असेल, या कारणामुळे त्यांना 16वा हप्ता भेटलेला नाही आहे. आता ज्या शेतकऱ्यांना प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा जो 16वा हप्ता भेटलेला आहे तेच शेतकरी 17व्या हप्त्यासाठी पात्र आहे. त्यानंतर ते शेतकरीसुद्धा नमो शेतकरी योजनेसाठी सुद्धा पात्र आहे. तर आता pm kisan सन्मान निधी योजनेचा जो 17वा हप्ता आहे तो कोणत्या महिन्यामध्ये येणार आहे आणि त्याची तारीख काय आहे हे संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, इथे तुम्ही मोबाईलच्या स्क्रीनवर बघू शकता किंवा तुम्हीसुद्धा चेक करू शकता की pm kisan सन्मान निधी योजनेचा जो 17वा हप्ता आहे तो कोणत्या महिन्यामध्ये मिळणार आहे. सगळ्यात पहिले मित्रांनो, तुमच्याकडे फोन किंवा लॅपटॉप कम्प्युटर जे असेल ते तुम्हाला त्यामध्ये गुगल क्रोम ओपन करायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला pm kisan 17वा इन्स्टॉलमेंट रिलीज डेट ते तुम्हाला इथं टाईप करायचं आहे. ते टाईप केल्यानंतर इथे खाली बघू शकता तुम्ही आता इथे खाली दिलेले आहे मराठीमध्ये किंवा इंग्लिशमध्ये सुद्धा तुम्ही ऐकू शकता. इथे दिलेलं आहे the 17 installment of the PM Kisan scheme is expected to follow the established pattern of releasing installment every 4 month. म्हणजे 4 महिन्यामध्ये तुम्हाला जो PM किसानचा हप्ता आहे तो भेटत असतो. तर ह्यामध्ये टेंटेटिव्ह एक्सपेक्टेड म्हणजे इन जून किंवा जुलैमध्ये तुम्हाला जो pm kisan सन्मान निधी योजनेचा हप्ता आहे तो तुम्हाला जून किंवा जुलै महिन्यामध्ये तुम्हाला 17वा हप्ता नक्कीच मिळेल. आता निवडणूक संपल्यानंतर तुम्हाला तो कदाचित 17वा हप्ता मिळू शकतो. इथं गुगलवर माहिती दिलेली आहे मित्रांनो. आता तुम्हाला जो pm kisan सन्मान निधी योजनेचा जो हप्ता असतो तो दर 4 महिन्यानंतर येत असतो. तर आता तुम्हाला फेब्रुवारीमध्ये भेटला तर आता जून किंवा जुलैमध्ये नक्कीच तुम्हाला जो pm kisan सन्मान निधी योजनेचा 17वा हप्ता नक्कीच भेटेल. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.